जर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं बाळ प्रीमॅच्युअर आहे, तर ते 21 दिवस ते 1 महिन्याच्या आतच जाऊन चेक करायला पाहिजे. ओके. याच्यानंतर समजा बाळ प्रीमॅच्युअर नाही आहे आणि तुमच्या पिडियाट्रिशियननी सांगितलं की त्याचे डोळे सगळे नॉर्मल आहेत आत्ता ह्या क्षणाला, सो तुम्हाला काही पुढे फर्दर करायची गरज नाही आहे. त्यावेळेला आम्ही सांगतो की वयाच्या तिसऱ्या वर्षी आयडियली आपण चेकअपला आणलं पाहिजे मुलांना. याचं कारण असं असतं की जी बाळांची विजन असते, जेव्हा बाळं एकदम लहान असतात त्यावेळेला त्यांना फक्त एका हाताच्या अंतरावरचं दिसत असतं आणि they see only black and white आणि फक्त हाय कॉन्ट्रास्टचे कलर्स दिसतात. त्यामुळे त्यांना फक्त आईचा चेहरा किंवा ज्यांना आपण बाळांना जेव्हा आपण घेतो त्यांचा चेहरा एवढंच दिसतं, त्याच्यापेक्षा लांबचं दिसत नसतं.
रोज बघतो.
हळूहळू अप टू 3 इयर्स ही दृष्टी निर्माण होते आणि 3 ते 14 वर्षांपर्यंत ही पूर्ण डेव्हलप होते. ओके. सो ह्या काळामध्ये आपल्याला पालकांनी काय बघणं गरजेचं आहे की जर तिसऱ्या वर्षी आपण मुलाचं चेकअप केलं आणि डोळे नॉर्मल आहेत, मुलं आपली शाळेत जातात, त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी आयडियली जसं आपण दाताच्या डॉक्टरांकडे घेऊन जातो तसंच डोळ्याच्या डॉक्टरांकडे घेऊन गेलं पाहिजे. कारण ज्यावेळेला मुलं शाळेत शिकायला लागतात त्यावेळेला लक्षात येतं की त्यांना डोळ्यांचे काही इश्यूज आहेत.